नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर सोबत पळून लक्षण आज फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरलेला आहे अंगापूरच्या आणि सुंदररित्या पळ दाखवला. दादा नमस्कार.
नमस्कार.
बरंच लांब आलाय आज अंगापूर मध्ये.
हो, आलोय आलोय पायऱ्यामुळे.
बर, तुमच्या इथली स्पर्धा वेगळ्या प्रकारची असते बिदालची, तोरण मारण्याची.
तोरण मारण्याची.
काय वेगळे पण तीन फेऱ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय वेगळे पण जाणवतं?
ती तीन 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 फेर असतात ते बेंदाराला तोरणाला, आणि इथं तीनच फेर असतात ते.
बर बर.
गट पास केला तर सेमी एक आणि फायनल एक.
लक्षाबद्दल काय सांगाल? आता किती वय आहे त्याचं आणि कोणत्या खांदी वगैरे पळतो कसं?
लक्षात आता चौसा चार दाते आहे.
बर,
आणि डावीला पळतो.
डावीनं पळतो.
हो,
कशा पद्धतीने आजचं नियोजन झालेलं सुंदर सोबत का नियोजन, आणि मला वाटतं सुंदरचा पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल.
लक्ष किती गुलाल घेतले आतापर्यंत?
लक्षात बरंच झालं ते गुलाल.
बर, अशी महत्वाची मैदान कुठली झालीत म्हणजे असं काय?
7-8 झाले.
महत्वाचे झाले पेडगाव झाले, चोराडा झालं, माळशिरस झाले, नारावण झाले,
बर बर
गोव्याचं झालं.
बिजवडी झाली, आंधळी झाली, परत आपलं मलवडी झाली, परत आपले ही तरडप झाले, असे बरेच मैदान झाले बैलाचे गुलाला.
बर. तुमचा पहिला परिचय द्या, म्हणजे बैलगाडी मालकांना माहितच असेल, परिचय द्या तुमचा पहिला.
हो, मी बाबा मधने बिदाल.
बर, तरी बरीचशी वासरं तुम्ही घडवली असतील तुमच्या.
लय लय आपला रामा म्हणून पहिला बैल होता तो, म्हणजे आता तवा नव्हतं काय, पण महाराष्ट्र केसरी झाला बैल होता तो.
बर बर.
हो, आजचं ड्रायव्हर शहर ड्रायव्हर होता.
आजचं ड्रायव्हर कोण होतं गाडीवर? बर, शरद ड्रायव्हर म्हटलं की काय त्यांना काय सांगायचीच गरज नाही कशा पद्धतीने गाडी आणायची आणि काय.
हो, सांगायचं म्हणजे ती सगळं गाडी बिडी तीच हाणतात, सगळं त्यांचंच नियोजन असतं, म्हणजे त्यांचं असल्यामुळे.
बर, ड्रायव्हर काय सांगाल म्हणजे गट आणि सेमी कसं वाटलं स्पीड गाडीचं?
गट काढल्यानंतर अंदाज आलता गाडी राहील म्हणून फायनलला.
बर, आणि त्याचा स्वभाव बघितला तर एकदम तापट दिसतोय म्हणजे.
स्वभाव त्याचा, स्वभाव रागट आहे त्याचा.
हा
हे दोन पोरांना आणि ह्यांना फक्त मारणार, बाकीच्यांना मारतो बैल.
बर, ही दोघं आलेली मागाशी मला म्हटली की मुलाखत घ्यायची आमच्या बायलाची, तिथनं आणलंय मला त्यांनी पळ.
हा हा.
काय वेगळे पण काय जाणवतं लक्षाचे?
लक्षात म्हणजे एक त्याचं वैशिष्ट्य आहे बरं का, त्याला तळात बैल लागला की बैल फायनल राहतो, हे महत्वाचं वैशिष्ट्य आहे.
बर, म्हणजे वासरू किती पण महिन्याचा असू दे.
वासरू असू द्या, बैल असू द्या, तळात ना आमचा बैल हाणाय जर गावला तर गाडी नक्कीच राहते फायनल.
हा बर, आणि आज वेगळे पण दिसलं की त्याच्यात एक अजून एक शैली आहे की ती जवळपास ते मला वाटते 14 का 15 महिन्याचं वासरू आहे.
मला वाटतंय बरं का, बैलाला ही 19 वासरू आहे, त्यातले 17 वासर फेल झाली ती, म्हणजे पुरलीच नाही ती बैलाला, म्हणजे गाडीच बाहेर गेली.
बर बर बर
एवढंच हे आजचा खोंड आणि पेडगावला ते दिवशी ते मुंगळा डॉन म्हणून शिंदेचा खोंड, या दोन्ही खोंड पुरली आणि फायनल राहिली.
बर. आदत मैदानात जास्त पळवता का ओपनच्या?
ओपनला आदत वासरच पुरत नाही ती बैलाला.
ओपनला.
पण आता कसं होतं, प्रेमापोटी द्यावी लागतो बैल.
बर, हा,
म्हणजे आज बी एक दुसरी खात्री आज बी बैल आपण दिला होता, वासरू न बघता न काय करता आहे असं दिलता, नाराज करलं केलं.
म्हणजे कुणाला नाराज वगैरे करणे काय म्हणजे विषयच नाही त्याचा.
हा हो हो.
तरी काय आनंद आहे आजचा म्हणजे एक.
आनंद म्हणजे आम्हाला गुलाल मिळाला ह्याच्यातच आनंद आहे.
हा, आणि दुसरे जे पहिरेकरी होते त्यांचा पहिलाच गुलाल आहे, तो एक वेगळाच आनंद आहे.
त्यांना बी भरपूर, हो त्यांना बी आनंद वेगळा झाला.
तरी लक्ष तुम्ही म्हणाला तसं पेडगावला राहिलेला, कोणत्या साली पेडगावचा गुलाल घेतलाय त्याने कसं काय?
आता मध्ये आदतचं मैदान झालं ना सातेवाडीचं बघा, पेडगाव फाटीव तिथं राहिली गाडी.
बर बर बर.
आणि ह्या मैदानचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही 4 वर्ष गुलालासाठी धडपडतोय.
माईक माईक देतो. कोणत्या मैदानात?
ह्या अंगापूरच्या मैदानासाठी आम्ही 4 वर्ष धडपडतोय आणि आज लक्षाने आम्हाला गुलाल करून दिला इथं.
बर, म्हणजे बरीचशी इच्छा होती, इच्छा होती का इथं बाबा गुलाल घ्यायचं?
हा, इच्छा होती इथं की लक्षाने गुलाल करून द्यावा.
हा हा. तरी दादा बैल आपण घडवतो त्यावेळेस बरेचसे कष्ट लागतात. कशा पद्धतीने आतापर्यंत प्रवास कसा राहिला त्याचा?
त्याचा प्रवास म्हणजे जास्त आमच्यापेक्षा बाबांनाच माहिती, कारण बाबाच त्याला सांभाळतात सगळं
हा
बैल म्हणजे आता मस्त मालक असले ना, सगळ्या 10 गावांचा बैल आहे, म्हणजे सगळ्यांचा बैल आहे, एका मालकाचा नाही, सगळ्या
त्यांच्याकडे. हा, सगळ्यांचा बैल आहे,
एका मालकाचा नाही, सगळ्या ग्रुपचा बैल,
ग्रुपचा बैल आहे.
ग्रुपचा बैल.
बर, त्यामुळे ते यश मग तो सर्व 10 गावासाठीच पळतो
सगळ्याचं प्रेम आहे त्या बैला.
सगळी म्हणजे आमची
म्हणावं लागेल.
हा, सगळे त्याच्यासाठी झटतात,
दोस्त मंडळी आहेत ना,
हा
येतात.
माझा म्हणून आपला म्हणून सगळी करते.
आता हे आमचे साहेब आहेत, अमोल गवळी साहेब, ते अंगापूरचेच आहेत.
बर बर.
त्यांना आम्हाला करूनच द्यायचा होता गुलाल, त्यासाठी आम्ही परवा नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं त्यानं तो बी पात्र झाला आणि आम्हाला बी
हा बर
आनंद
आनंद दिला त्याने.
बर. इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल.
हो, लागेल.
भविष्यामध्ये कोणत्या वासरांसोबत पळायची इच्छा आहे आणि कोणत्या बैलांसोबत? म्हणजे एक बैलगाडी मालकाच असते.
वासरांसोबत नाही,
वासरा सोबत नाही, बैलांबरोबर पळायची इच्छा आहे.
हा, कोणत्या बैलांसोबत म्हणजे मनामध्ये बैल असतील की बाबा या बैलासोबत?
बरोबर आहे की आता मथुर आहे, बुलढाणाचा बाबे आहे, अशी चांगली चांगली बैल ना पळायची इच्छा आहे.
हा बर. पण असं वाटतंय का त्यांना म्हणजे त्यांच्या गायात
100% पुरणार, पण कसं होतं आपलं तिथपर्यंत पोहोचत नसल्यामुळे घोटाळा होतोय.
बर, आज पोहोचणार की 100?
स्वामी चरेगावचा, त्यांना बी लय वेळा फोन केला बरं का, पण ते करूच म्हणतात, पण नाही झालं.
हा, चरेगावचं बर.
पण त्याच्या बी गाडी आपली लय पळणार आहे.
महेश दादांचा स्वभाव चांगला आहे आणि ते नक्कीच म्हणजे करतील पायरा 100%, कारण ते दुखवत नाहीत सहसा म्हणावं लागेल.
हो हो, नाही देतो म्हणले ते बैल. हो हो,
तरी दादा आजचा गुलाल कुणाला समर्पित करत, म्हणजे कुणाला जास्त म्हणजे?
आमचं हे साहेब
हा
अमोल गवळी साहेब
अमोल गवळी साहेब
बर
आणि ज्या नावाने गाडी पळाली आज,
हा
त्यांना.
कुमारी होळी पनवेल भरतगाव, त्या नावासाठी.
बर बर. चालतंय दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.